कागल तालुक्यातील शेंडूर इथल्या श्री सिध्देश्वर सहकारी दूध संस्थेत चोरीची घटना घडली आहे. चोरट्यांनी रोख 6,000 रुपये आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा DVR असा 16,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. आज सकाळी 6 वाजता संस्थेत गेल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या निदर्शनाला चोरीची घटना आली. शेंडूर बसस्टॉप शेजारी श्री सिध्देश्वर सहकारी दूध संस्था आहे. संस्थेतील आनंदा कुंभार हा कर्मचारी संस्था उघडण्यासाठी गेला असता संस्थेत चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. चोरट्यांनी संस्थेच्या केबिनमधील ड्रॉवरमध्ये ठेवलेली 6,000 रुपयांची रोकड, संस्थेतील सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा 10,000 रुपये किमतीचा DVR असा 16,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय. या प्रकरणी संस्थेचे सचिव बिरू बंडगर यांनी कागल पोलीस ठाण्यात चोरीबाबत फिर्याद दाखल केली आहे. संस्थेत संकलित केलेल्या बिलाच्या रकमेचं वाटप 8, 9 आणि 10 तारखेला केलं जात आहे. बिलाची ही रक्कम 2-2.25 लाख रुपयांच्या घरात जातीये. ही रक्कम संस्थेत ठेवली जाते. सुदैवानं संस्थेनं बिलाच्या रकमेचं वाटप केल्यानंतर चोरीचा प्रकार घडला, अन्यथा संस्थेला मोठं आर्थिक नुकसान सहन करावं लागलं असतं. या प्रकरणी कागल पोलीस तपास करतायत.